नमस्कार मित्रांनो, आदर हा आकर्षणाला खोलवर नेतो, कारण त्यातून एक मेसेज जातो, मी तुला फक्त जोडीदार म्हणून नाही तर एक स्वतंत्र आणि महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून पाहत आहे. आता विचार करा, तुम्ही तिचं मन समजून घेतलं, आता तिचा आदर केलात, पण जर तुम्ही भावनिकदृष्ट्या अस्थिर असाल, पटकन तुटून पडाल, तर ती सुरक्षिततेची भावना टिकेल का? नाही. म्हणूनच मित्रांनो, हे एक पिलरसारखं आहे. संकट, ताण, अनपेक्षित अडचणी नात्यात सगळं येणारच, पण त्या क्षणी तुम्ही कसे वागता त्यावर तिच्या मनातील तुमच्याबद्दलचा विश्वास ठरतो. कल्पना करा, एखादी वाईट बातमी आली किंवा तुमच्या दोघांमध्ये गैरसमज झाला, जर तुम्ही लगेच रागवलात तर तुटून पडलात तर भडकून बोललात तर मित्रांनो, तिच्या मेंदूला माणूस स्थिर नाही असा सिग्नल मिळतो. तिला वाटेल की अशा परिस्थितीत तिच्यासोबत तो माणूस खंबीरपणे उभा राहणार नाही. आणि पण जर तुम्ही थोडे शांत राहून श्वास घेत परिस्थिती समजून घेत बोललात तर ती तुमच्याकडे नैसर्गिकपणे स्ट्रॉंग म्हणून पाहते. भावनिक स्थैर्य म्हणजे भावना न दाखवणं नाही, तर त्या भावना योग्य वेळी योग्य पद्धतीनं हाताळणं. तुम्ही नाराज होऊ शकता, पण त्या नाराजीमुळे दुसऱ्यावर राग काढणं टाळणं महत्त्वाचं आहे. यातूनच तिच्या मनात एक खोलवर भावना तयार होते, हा माणूस माझ्यासोबत आहे, परिस्थिती काहीही असो. पण जरी तुम्ही भावनिकदृष्ट्या स्थिर असाल तरी एक गोष्ट नसली तर ती सुरक्षिततेची चित्र पूर्ण होत नाही, म्हणजेच समर्थन देणं. स्त्रियांना फक्त जोडीदार नको असतो, त्यांना तो साथी हवा असतो जो त्यांच्या स्वप्नांना, ध्येयांना आणि छोट्या आनंदालाही आधार देईल. ती म्हणाली, मला नवीन कोर्स करायचा आहे. तुम्ही म्हणालात, छान आहे, तुला जे लागेल ते मी मदत करेन. एक असा साधं वाक्य पण तिच्या मनात खोलवर परिणाम करतं. समर्थन म्हणजे फक्त मोठ्या गोष्टींसाठी नाही. कधी कधी ती फक्त म्हणेल, आज मला बीचवर जायचं आहे आणि तुम्ही वेळ काढून गेलात तर तिला जाणवतं की तिच्या छोट्या आनंदालाही तुम्ही किती महत्त्व देता. मित्रांनो, मानसशास्त्र हेच सांगतं, रिस्पॉन्सिबल म्हणजे माझा जोडीदार किती गरजांकडे माझ्या लक्ष देतो. मित्रांनो, तेव्हा तिला वाटतं माझा जोडीदार माझ्या खूप गरजांकडे लक्ष देतो. ही भावना ना त्या दीर्घकाळ टिकते. जेव्हा तिला वाटतं की हा माणूस माझ्या मागे आहे, तेव्हा ती इमोशनल सिक्युरिटी अटळ असते. मित्रांनो, या चारही गोष्टी म्हणजे एक धागा आहे जो सगळं जोडतो. विश्वास, विश्वासाशिवाय हे सगळं जणू वाळूवर बांधलेलं महाल ठरतं, विदाऊट पिलर. तर हे मित्रांनो, हे गुण तुमच्यात असतील तर नक्कीच फक्त तिचं लक्ष वेधून घेणार नाही, तर तिच्या मनात एक खोल आणि स्थिर दीर्घकालीन जागा बनवाल. आणि लक्षात ठेवा, हे गुण शिकता येतात, सरावातून मजबूत करता येतात. पैसा, सौंदर्य, स्टेटस हे सगळं बदलू शकतं, पण भावनिक सुरक्षिततेची भावना एकदा निर्माण झाली की ती सहज तुटत नाही. म्हणून पुढच्या वेळी विचाराल स्त्रियांना काय आवडतं, तर फक्त उत्तर लक्षात ठेवू नका, तर हे चारही गोष्टी नक्कीच आयुष्यात उतरवा, तेव्हाच त्या उत्तराची ताकद नक्कीच तुम्हाला कळेल.
तुमच्या मते या आधारस्तंभापैकी सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ कोणता वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.